इयत्ता दहावी भूगोल प्रकरण दुसरे स्थान विस्तार भाग क्रमांक एक पॉईंट एक अ. प्रश्न, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. भाग पहिला. एक, अक्षवृत्तीय विस्तारानुसार भारत देश टिंबटिंब गोलार्धात आहे. पर्याय आहेत एक पूर्व गोलार्धात, दोन पश्चिम गोलार्धात, तीन दक्षिण गोलार्धात आणि चार उत्तर गोलार्धात. उत्तर आहे अक्षवृत्तीय विस्तारानुसार भारत देश उत्तर गोलार्धात आहे. पर्याय क्रमांक चार उत्तर गोलार्धात. दोन, भारताच्या मुख्य भूमीचे सर्वात दक्षिणेकडील टोक टिंबटिंब आहे. पर्याय आहेत एक इंदिरा पॉईंट, दोन कन्याकुमारी, तीन श्रीनगर आणि चार चेन्नई. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कन्याकुमारी. भारताच्या मुख्य भूमीचे सर्वात दक्षिणेकडील टोक कन्याकुमारी आहे. तीन, भारताचे प्रमाण वेळ ग्रीनिचपेक्षा टिंबटिंब तासांनी पुढे आहे. पर्याय आहेत एक साडेतीन तासांनी, दोन साडेचार तासांनी, तीन साडेपाच तासांनी आणि चार साडेसहा तासांनी. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन साडेपाच तासांनी. भारताचे प्रमाण वेळ ग्रीनिचपेक्षा साडेपाच तासांनी पुढे आहे. चार, भारताच्या मुख्य भूमीची उत्तर दक्षिण लांबी सुमारे टिंबटिंब किलोमीटर आहे. पर्याय आहेत एक एक हजार दोनशे किलोमीटर, दोन दोन हजार दोनशे किलोमीटर, तीन तीन हजार दोनशे किलोमीटर आणि चार चार हजार दोनशे किलोमीटर. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तीन हजार दोनशे किलोमीटर. भारताच्या मुख्य भूमीची उत्तर दक्षिण लांबी सुमारे तीन हजार दोनशे किलोमीटर आहे. पाच, भारत देश टिंबटिंब गोलार्धात आहे. पर्याय आहेत एक उत्तर पश्चिम गोलार्धात, दोन दक्षिण पश्चिम गोलार्धात, तीन उत्तर पूर्व गोलार्धात आणि चार दक्षिण पूर्व गोलार्धात. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन उत्तर पूर्व गोलार्धात. भारत देश उत्तर पूर्व गोलार्धात आहे. सहा, भारताच्या मध्यातून टिंबटिंब वृत्त जाते. पर्याय आहेत एक मकरवृत्त, दोन कर्कवृत्त, तीन विषुववृत्त आणि चार अक्षवृत्त.
उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कर्कवृत्त. भारताच्या मध्यातून कर्कवृत्त जाते. सात. भारताच्या गुजरात राज्यातील अतिपश्चिमेकडील पूर्व रेखावृत्ताची स्थानिक वेळ ही भारतीय प्रमाण वेळेपेक्षा सुमारे टिंबटिंब मिनिटांनी मागे आहे. पर्याय आहेत एक छप्पन्न मिनिटांनी, दोन सत्तावन्न मिनिटांनी, तीन अठ्ठावन्न मिनिटांनी आणि चार एकोणसाठ मिनिटांनी. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अठ्ठावन्न मिनिटांनी. भारताच्या गुजरात राज्यातील अतिपश्चिमेकडील पूर्व रेखावृत्ताची स्थानिक वेळ ही भारतीय प्रमाण वेळेपेक्षा सुमारे अठ्ठावन्न मिनिटांनी मागे आहे. आठ. भारताचे एकूण क्षेत्रफळ सुमारे टिंबटिंब चौरस किलोमीटर आहे. पर्याय आहेत एक एकतीस लाख सत्याऐंशी हजार चौरस किलोमीटर, दोन बत्तीस लाख सत्याऐंशी हजार चौरस किलोमीटर, तीन तेहतीस लाख सत्याऐंशी हजार चौरस किलोमीटर आणि चार चौतीस लाख सत्याऐंशी हजार चौरस किलोमीटर. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बत्तीस लाख सत्याऐंशी हजार चौरस किलोमीटर. भारताचे एकूण क्षेत्रफळ सुमारे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार चौरस किलोमीटर आहे. नऊ. आशिया खंडाच्या टिंबटिंब भागात भारत देश आहे. पर्याय आहेत एक पूर्व भागात, दोन पश्चिम भागात, तीन दक्षिण भागात आणि चार उत्तर भागात. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दक्षिण भागात. आशिया खंडाच्या दक्षिण भागात भारत देश आहे. दहा. आशिया खंडात टिंबटिंब हे सर्वात मोठे द्वीपकल्प आहे. पर्याय आहेत एक भारत, दोन सौदी अरेबिया, तीन इंडो चायना आणि चार अलास्का. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक भारत. आशिया खंडात भारत हे सर्वात मोठे द्वीपकल्प आहे. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.